काही माणसं आपल्या नजरेत, आवाजात आणि हावभावात इतकी ताकद घेऊन येतात की समोरचं जग क्षणभर थबकतं. Marathi आणि हिंदी चित्रपटसृष्टीत असंच एक अफाट वर्चस्व गाजवणारं नाव म्हणजे सदाशिव अमरापूरकर. त्यांच्या त्या खणखणीत आवाजात एक वेगळीच जादू होती. खलनायकी असो की विनोदी पात्र, त्यांनी साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या मनात कोरली गेली. पण तुम्हाला माहितीये, असा हा दिग्गज कलाकार ज्याला समोर कोणी टिकू शकत नव्हतं, त्यालाही एकदा एका नवख्या कलाकाराने अस्वस्थ केलं होतं. कोण होता तो आणि काय घडलं होतं त्यांच्यात, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. Marathi चित्रपटसृष्टीत जेव्हा दिग्गज आणि नवोदित कलाकार एकत्र येतात तेव्हा सेटवर एक वेगळीच जादू तयार होते. पण कधी कधी हीच जादू काहीसं टशनही निर्माण करते. असाच काहीसा किस्सा घडला होता सदाशिव अमरापूरकर आणि सिद्धार्थ जाधव यांच्यात. तोच सिद्धार्थ जाधव जो आपल्या अफलातून कॉमेडी आणि जबरदस्त एनर्जीने सगळ्यांना हसवतो. पण या दोघांमधलं नातं नेहमीच मैत्रीपूर्ण नव्हतं असं म्हणतात. आणि हा खुलासा केलाय Marathi चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध दिग्दर्शक महेश टिळेकर यांनी. हा किस्सा आहे गाव तसं चांगलं या चित्रपटाचा. या चित्रपटात सदाशिव अमरापूरकर आणि सिद्धार्थ जाधव यांनी एकत्र काम केलं होतं. खरं तर या चित्रपटात सिद्धार्थ हा सदाशिव यांचा मुलगा होता, पण सेटवरचं वातावरण काहीसं वेगळंच होतं. महेश टिळेकर यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितलं की सदाशिव यांना सिद्धार्थचा अभिनय अजिबात आवडत नव्हता. इतकंच नाही तर सिद्धार्थच्या त्या उत्स्फूर्त आणि एनर्जेटिक अभिनयामुळे सदाशिव यांना कुठेतरी असुरक्षित वाटायचं. टिळेकर सांगतात, मी आणि द मा मिरासदार यांनी मिळून गाव तसं चांगलंच स्क्रिप्ट लिहिलं होतं. सगळ्या कलाकारांना स्क्रिप्ट आधीच दिलेलं होतं, त्यामुळे कोणाला स्वतःची वाक्य घालायची गरज नव्हती. पण सिद्धार्थ म्हणजे एकदम पॉवर हाऊस. त्याची ती एनर्जी, तो सीन करताना येणारा लाफ्टर, हे सगळं सेटवरचं वातावरण हलकं फुलकं करायचं. पण याच गोष्टीमुळे सदाशिव थोडे बेचैन झाले. ते स्क्रिप्टच्या बाहेर जाऊन स्वतःची वाक्य घालायला लागले. सिद्धार्थ सेटवर दिसला की ते टिळेकरांना म्हणायचे, काय याला अभिनय म्हणतात का, हा काय अभिनय आहे? अशा गोष्टी सतत चालायच्या. सिद्धार्थच्या उत्स्फूर्त अभिनयामुळे सेटवर हशा पिकायचा, पण सदाशिव यांना मात्र हे सगळं खटकायचं. टिळेकर सांगतात, सिद्धार्थच्या त्या एनर्जीमुळे सगळ्यांना मजा यायची, पण सदाशिव यांना कुठेतरी असुरक्षित वाटायचं. मग ते स्क्रिप्टच्या बाहेर जाऊन काहीतरी वेगळं करायचे, ज्यामुळे सीनचा मूड बदलायचा. शेवटी मी त्यांना सांगितलं की जे स्क्रिप्टमध्ये आहे तेच करायचं, पण तरीही त्यांचा राग काही कमी झाला नाही. शेवटी तर माझे आणि त्यांचे खटकेही उडाले. टिळेकरांना वाटायचं की सेटवरचं वातावरण नेहमीच घरगुती आणि मित्रत्वाचं असावं, पण सदाशिव यांचा तो माणूस घाणा स्वभाव त्यांना अजिबात आवडला नाही. मी हिंदीतही काम केलंय, पण मला असलं वेगळं वागणं चालत नाही. माझ्या सेटवर सगळ्यांनी मिळून काम करायचं, असं टिळेकर ठामपणे म्हणाले. पण या सगळ्या टशन नंतरही गोष्टी नीट झाल्या. टिळेकरांनी सदाशिव यांच्याशी मनमोकळ्या गप्पा मारल्या, त्यांना सगळं समजावून सांगितलं आणि मग हळूहळू वातावरण निवळलं. नंतर ते माझ्या एका कार्यक्रमालाही आले होते, असं टिळेकर.
असं टिळेकर म्हणाले. सदाशिव अमरापूरकर यांच्यासारख्या दिग्गजाला सिद्धार्थ सारख्या नवख्या कलाकाराची एनर्जी खटकली. यावरून एकच सांगता येतं की सिनेमाच्या सेटवर कधी कधी मोठ्या मनाची माणसंही छोट्या गोष्टींमुळे बेचैन होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, सिद्धार्थची ती पॉवर हाऊस एनर्जी खरंच इतकी खटकणारी होती का, की सदाशिव यांना त्यांचं अव्वल स्थान धोक्यात आल्यासारखं वाटलं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.